नमस्कार मंडळी, ही आहे माझ्या गार्डनमधली पूर्ण organic पालेभाज्या. आज मी माझ्या पालेभाजीची हार्वेस्टिंग केली आहे आणि काल हीच भाजी मी बनवली, इतकी भन्नाट झाली आहे. एकदम सोप्या पद्धतीने, काहीच नाही टाकायचं, फक्त लसणाच्या 2-3 कळ्या तोडायच्या, छोटे छोटे तुकडे करायचे आणि जिरा मोहरीची फोडणी देऊन आणि हे छान धुवून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायची आणि इतकी टेस्टी भाजी झाली आहे आणि ही तब्येतीला खूप चांगली <laughs> राहतं. आणि ही काही म्हणजे गार्डनमधल्या वांगी आहे, काही अजून वांगी आहे ती माझ्या काही फ्रेंड्सला दिली आहे. ही आहे कटेली चवलाई, चवळी म्हणतात, याच्यामध्ये भरपूर प्रकारची चवळी राहते. ही चवळीची भाजी खूपच टेस्टी राहते. याला काटेकोर चवलाई म्हणतात, चवळी म्हणतात, बरेच नाव आहे. आता हे बघा माझं गार्डन, हे माझं गार्डन आहे. माझं सेकंड चॅनल पण आहे होम terrace gardening, त्याच्यामध्ये माझे सगळे व्हिडिओज राहतात. आणि बघू शकता ही भरताची ही वांगी आहे, 3-4 प्रकारची वांग्याची झाडे लागलेली आहे. ही पण खूप छान झालेली आहे आणि मी याच्या 8 दिवसाआधी पण हार्वेस्टिंग केली आहे. काही गोल, काही लांबट, काही गर जांभळ्या रंगाची ही वांगी अगदी चमचमीत भाजीला योग्य आहेत. स्वतःच्या गार्डनमधली वांगी म्हणजे चवीने, ताजेपणाने आणि पौष्टिकतेने भरलेली असतात. घरातली पोळी आणि ही भाजी काय हवं असतं. यानंतर मी अजून तुम्हाला वांगी दाखवणार आहे. आणि खरंच आणि ही म्हणजे पूर्ण organic वांगी आहे. मी आपल्या घरातून जो किचन वेस्ट निघत त्याच्यापासून मी आपलं खात बनवते आणि तेच टाकते आहे. ही आहे चवळीची भाजी, तर बघू शकता. आणि याला बिया पण आलेल्या आहे आणि ह्याच बिया आपण जमा करून आणखी याचे झाडं रोपं तयार करू शकतो. मी आता फक्त पानच तोडत आहे. आणि ही भाजी तब्येतीला पण खूप चांगली राहते. पावसाळ्यात ही रानभाजी निघतात आणि आजकाल मार्केटमध्ये पण यायला लागले आहे. पण आपले घरची जी भाजी असते ती पूर्णपणे organic असते. कुठलंही याच्यामध्ये मी केमिकल हे कीटकनाशक टाकलेलं नाही. जे आपल्या घरी कचरा निघतो त्याच्यातून मी खात बनवलेलं आहे. तुम्हाला जर माझं सेकंड चॅनल पाहायचं असेल तर होम terrace gardening नावाचं माझं चॅनल आहे, प्लीज त्याला पण सबस्क्राईब करा. आणि आपल्या घरी पालक बघा, आणि ही जी मी पालक लावली आहे ती आपण पालक आणतो त्याच्याच रूट्समध्ये मी लावलेली आहे, तर बघू शकता. आणि ही भाजी खूप टेस्टी राहते. ही पण आपण कांदा आणि थोडंसं लसूण तोडून टाकला तरी भाजी खूप टेस्टी लागते पालेभाज्या. आणि ही भाजी पण खूप छान आहे, तब्येतीला पण आहे, आरोग्याच्या दृष्टीने पण खूप चांगली राहते.
आणि पावसाळ्यात खूप साऱ्या रानभाज्या आत्या, त्या सगळ्या 1-2 वेळा तरी आपण खाल्ल्याच पाहिजे. माझ्या गार्डनमधल्या अजून काही भाज्या आहे, कोथिंबीर पण आहे, मिरची आहे, हळद पण आहे. खूप सारे मी भाज्या लावलेल्या आहे आता पावसाळ्याच्या. पुढे मी तुम्हाला एक एक करून दाखवणारच आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघू शकता, ही दुसऱ्या प्रकारची वांगी आहे. ही वांगी खूप लवकर शिजून जाते, याला वेळ लागत नाही आणि खायला पण खूप स्वादिष्ट आहे ही वांगी. एवढीच राहते छोटी. माझ्या गार्डनमध्ये वर्षानुवर्ष वांग्याची झाडं राहते, कारण 2-3 वर्ष एका झाडाचे आपण वांगे घेऊ शकतो, पण आपल्याला थोडीशी केअर करावं लागते. तर हे मी एक दिवस 8 दिवसाआधी पण वांगी खूप सारी तोडलेली होती आणि भरपूर झाडं पण लावलेले आहे माझ्या गार्डनमध्ये. गोबीची पण झाडं लावलेली आहे मी, तुम्हाला पुढे सगळे दिसणारच आहे. आणि ही बघा, ही वांगी हिरव्या रंगाची गोल आहे आणि छोटी राहते ही. ही पण मी 4-5 दिवसाआधी काही वांगी तोडली होती, आता परत मोठी झाली आहे. आणि ही आहे चवळीची, याला गावरानी चवळीची भाजी म्हणतात. इथे ही पण चांगली राहते, कारण चवळीमध्ये खूप प्रकार राहते, छोटे पाण्याची, मोठ्या पाण्याची. आणि ही भाजी जर आपण लवकर तोडली तर याला बिया पण येत नाही आणि आरोग्यासाठी पण चांगलं राहते. काही माझ्या मैत्रिणीला पण मी वांगी दिली आहे, कारण सगळं एकटीला खाणं शक्य नाही आहे. आजकाल मुलं वांगी खायला पाहत नाही आणि शेअर केल्याने आनंदी द्विगुणित होतो माझ्या गार्डनमध्ये. आणि ही आहे पोळीची भाजी, हीच भाजी मी तुम्हाला म्हटलं होतं. आणि ही भाजी साऊथमध्ये खूप खातात, तिथूनच मी भाजी खायला पण शिकली आहे. आणि मी ही बियापासून मागच्या वर्षी मी याला झाडं लावले होते, तेच झाडं यावर्षी पण टिकून आहे. आपण कुठली एकदा आपल्या गार्डनमध्ये एकदा आपण कुठलंही झाड लावा ना, ते वर्षानुवर्ष चालतं आहे. फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप काळजी घ्यावं लागतं आणि ही भाजी तब्येतीला खूप छान राहते. तर बघू शकता, मी आज आपल्या 2 दिवसाकरता भाजी तोडलेली आहे. काही भाजी मी ही माझ्या गार्डनचे खरबूज आहे, वेल सुकलेला हो तर पाहू शकता तुम्ही, खूप छान भाज्या झालेल्या आहे. कारण मी खूप साऱ्या भाज्या एका वेळेस नाही तोडत, जेवढी लागली तेवढीच तोडते, कारण आपण केव्हाही आपल्या गार्डनमधल्या भाज्या तोडू शकतो. आणि घरी जे उगवलेले खरबूज ते पण खूप छान असते. याच्या आधी पण मी खरबूजचे खूप सारे हार्वेस्टिंग केली आहे. आता ही लास्ट हार्वेस्टिंग आहे. पावसाळ्यामध्ये वेल खराब झालेला आहे आणि आपल्या घरचं जे खरबूज असतं ते खूप साखरेसारखी गोळी असते, त्यांना कोणतेही केमिकल नाही, कोणतंही खत नाही, फक्त नैसर्गिक पद्धतीने वाढलेलं. आणि कधी वाटतं आपण जेव्हा स्वतः मेहनत करून जर काळजी घेऊन झाडं जर वाढवतो, मग त्यातून फळं.